नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. आज एका वेगळ्या विश्वामध्ये माझ्या कवितेमधून मी घेऊन जाणार आहे. काल मला काही कारणास्तव व्हिडिओ करता आला नाही. खरं तर काल जागतिक दूरदर्शन दिन होता आणि त्याच्यावर मी काव्य लिहिलं, ते प्रसिद्धही झालं, परंतु मला व्हिडिओ करता आला नाही माझ्या वैयक्तिक अडचणीमुळं. तर आज तो व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडतोय. जागतिक दूरदर्शन दिन काल साजरा झाला आणि जुन्या काळातील आठवणीमध्ये मी हरवून गेलो आणि त्याच्यामध्ये ही कविता लिहिली की तो 80च्या दशकातला काळ होता. 1984-85ला नवीन TV आले होते, ब्लॅक व्हाईट, आणि ते पोर्टेबल TV असायचे आणि त्याला भला मोठा अँटीना उंचची उंच 3-4 पाईपाचा लावलेला असायचा घरावर. आणि मग त्या अँटिन्यातून ते दूरदर्शनचं दृश्य दिसायचं आणि फक्त 2 टाईम बातम्या असायच्या, सकाळी 7, संध्याकाळी 7. त्याच्यानंतर मध्ये मध्ये एखादा पिक्चर दाखवला जायचा, पण जे TV दाखवील ते आम्ही बघायचं, एवढंच होतं. आणि प्रत्येक गावामध्ये एखादा TV असायचा हो. सगळ्यांची ताकद होती का घ्यायची? त्याची किंमत 10-12 हजार त्यावेळेस असायची 85च्या काळामध्ये, ब्लॅक व्हाईट तो छोट्या TVची. आणि तो TV घेऊन अँटीना लावून ये शक्य आहे का ते? हां, पैसाच नजरी पडत नव्हता राव, आहे का नाही? पगार आम्हाला 200-250 रुपये असायचा, ती 300-350 रुपये असायचा, कसं काय शक्य आहे ते? आणि मग गावातला एखादा श्रीमंत माणूस असायचा आणि त्याच्या घरी तो अँटेना लागलेला दिसायचा आणि मग ते रामायण महाभारतासारख्या मालिका त्या दूरदर्शनवर दाखवल्या जायच्या आणि मग सगळं गाव त्या घरी रीग लागायची सगळ्यांची पाहण्यासाठी. मग त्यांचा रुबाब त्या यांचा ज्यांच्या घरी TV आहे त्यांचा तो बैठकीत लावलेला असायचा TV आणि त्यांनी मोठ्या मनानं अगदी सगळ्यांची बसायची व्यवस्था करायची आणि समाधानानं आम्ही ती मालिका पाहायची. खरंच अत्यंत उपकार त्या माणसांचे त्यावेळेस. आपुलकीही खूप होती. त्यांनाही मोठेपणा वाटायचं की आपल्याकडं लोकं यायला लागलेत, TV बघायला लागलेत. मात्र आम्ही त्यांच्यामध्ये एक तास ताब्यात राहायचं त्यांच्या, किंवा त्यांच्या मनावरच सगळं <laughs> जसं दाखवितेल तसं आपलं गपचूप बघायचं, नाही तर उद्या पुन्हा येणं बंद व्हायचं TV बघायला. असे मंतरलेले दिवस होते ते. ब्लॅक व्हाईट चित्र पण किती गोड वाटायचं. आणि मध्येच एखादं वातावरण खराब झालं की त्याला मुंग्या यायच्या TVला आणि मग वरी जाऊन एखाद्यानं ते अँटीना फिरवायचा आणि खाली विचारायचं, दिसायला का चांगलं? आय हो हो दिसायला, तसंच राहू दे, तसं पुन्हा हलू नको आता. <laughs> हा काळ आम्ही पाहिलेला आहे. खरंच भाग्यवान आहोत हो आम्ही. आता असं विचित्र काळ झालाय सगळा. पटकन TVचे चॅनल बदलता यायलंय, नाही आवडलं की पुढं सरकावं लागायलंय.
मोबाईलवर रेडिओ बघितले पट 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 पूर्ण, कोणी बघत न, कोणाला दमच राहिला नाही. इतकी स्पीड वाढली आहे की मोबाईलमध्ये एखादं डाउनलोड नाही झालं लवकर आपण पाठविलेला मेसेज तर इतका राग यायला की ते हिरवं चक्र कसं काय डाउनलोड होईना एवढं इतकं पटकन. म्हणजे 5Gपेक्षा माणसाची 10G झाली स्पीड, माणसाची स्पीड एवढी वाढली. एखाद्याला फोन केला आणि समोरच्यानं जर पटकन नाही उचलला, 2-3 बेल होस तर इतका राग यायला की ते फोन आपटून फेकून द्यावा वाटायला, का उचले ना ते. अरे त्याची काही अडचण असेल, ते बाथरूममध्ये असेल, संडासमध्ये असेल, ते कोण अडचणीत असेल, नसल उचलला, पुन्हा करील तो, पुन्हा तो. पण छे छे, एवढा रागाचा पारा. म्हणजे विज्ञानानं एवढ्या सुविधा दिल्यात पण समाधान अजिबात नाही. आम्हाला त्यावेळेस टीव्हीला मुंग्या आल्या, अंधक चित्र दिसलं तरी खूप कुतूहल वाटायचं, खूप समाधान वाटायचं. आणि 1959ला पहिल्यांदा भारतात टीव्हीचा शोध लागला. म्हणजे जवळजवळ 66 वर्षाचा काळ त्या टीव्हीच्या दूरदर्शनच्या शोधाला गेला. आणि पहिल्यांदा देशाच्या राजधानीमध्ये याचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं या दूरदर्शनचं. 21 ठिकाणी ते टावर उभारले गेले आणि अँटीने लावले गेले आणि 21 ठिकाणी दिल्ली शहरामध्ये पहिलं प्रात्यक्षिक 1959ला झालं. आणि मग हळू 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 सगळ्या देशात पसरायला त्याला 1985 साल उजाडलं. आणि मग गावागावामध्ये टीव्ही सुरू झाले आणि कुतूहल, प्रत्येकाच्या मनामध्ये कुतूहल लागलं. अजूनही ती बातम्यांचा जो लोगो आहे ना, तो गोल फिरायचा आणि मग सुंदर अशा प्रकारची ती बातमीदार मेकअप करून आपल्याला बातम्या द्यायला बसायची. किती शांत चित्तानं बातम्या आपण त्या ऐकायच्या सकाळच्या 7ला आणि संध्याकाळच्या 7ला. तो लोगो असा गर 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 फिरायचा आणि एक ठराविक म्युझिक असायचं, जसं चित्रहारचं होतं, जसं युवावाणीचं होतं रेडिओला पहिल्यांदा 5-5:30ला दुपारून वाजायचं, तसं एक दूरदर्शनचं म्युझिक होतं आणि ते वाजायचं. तर 66 वर्षापूर्वीचा तो दिवस काल साजरा झाला, जागतिक दूरदर्शन दिन. आणि म्हणून त्याच्यावर मी हे काव्य लिहिलं की आम्ही खरोखरच भाग्यवान आहोत की तो जुना काळ समाधानाचा आम्ही पाहिलाय आणि हा नवा काळ सुद्धा अतृप्ततेचा आम्ही बघत आहोत की कशातच मनुष्य समाधानी नाही, कशातच तृप्त नाही, कशातच मन लागेना गेलंय. प्रत्येकाचं सगळे सुख दाराशी लोळण घ्यायलेत, पण कोणीही समाधानी नाही. प्रत्येकजण पळू लागलाय, पळू लागलाय, धावू लागलाय, धावू लागलाय.
कोणती मंजिल आहे कुणाला काही कळेना गेलंय. आणि म्हणून आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो, आम्ही आमचा समाधानी समजतो की तो काळ आम्ही पाहिला आहे. म्हणजे आम्ही 20वं शतकही पाहिलंय आणि 21व्या शतकात सुद्धा अगदी ताठ मानेनं आम्ही जगत आहोत. आम्ही आमचं आरोग्य सुंदर सांभाळलेलं आहे. आम्हाला नैसर्गिक त्यावेळेस आहार मिळायचा, नैसर्गिक हवा मिळायची, शुद्ध पाणी मिळायचं, अगदी तसेच ताकदीचे खेळ असायचे. ते जीवन आम्ही उपभोगलं आणि त्याच्यातच दूरदर्शन आम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळालं. त्यावेळेस 20-22 वर्षाचं वय माझं होतं. किती सुंदर काळ होता तो. आणि म्हणून त्याच्यावर काहीतरी लिहावं असं मला वाटलं आणि मी ही कविता लिहिली. ऐकूया जागतिक दूरदर्शन दिनावरची ही कविता. वैज्ञानिकांच्या कल्पकतेमुळे एक चमत्कार झाला होता. वैज्ञानिकांच्या कल्पकतेमुळे एक चमत्कार झाला होता. 66 वर्षापूर्वी पहिल्यांदा भारतात टीव्ही आला होता. 1959ला 66 वर्षापूर्वी भारतात पहिल्यांदा टीव्ही आला होता. दूरदर्शन नावाने टीव्हीची सुरुवात फक्त दिल्लीत झाली होती. दूरदर्शन या नावाने टीव्हीची सुरुवात फक्त दिल्लीत झाली होती. 21 ठिकाणी प्रायोगिक तत्वावर चाचणी घेण्यात आली होती. कालांतराने ब्लॅक व्हाईट टीव्ही श्रीमंत घरात दिसू लागले. कालांतराने ब्लॅक व्हाईट टीव्ही श्रीमंत घरात दिसू लागले आणि सकाळ संध्याकाळ बातम्या ऐकायला शेजारचे येऊन बसू लागले. दूरदर्शन दाखवेल तोच कार्यक्रम त्यावेळी सगळे बघत होते. दूरदर्शन दाखवेल तोच कार्यक्रम त्यावेळी सगळे बघत होते. TRP साठी स्पर्धा नसल्याने समाधानाने जगत होते. टीव्हीवाले सुद्धा आणि बघणारे सुद्धा. आता टीव्हीवरची बातमी खरी असेलच याचा भरवसा राहिला नाही. आता टीव्हीवरची बातमी खरी असेलच याचा भरवसा राहिला नाही. मोबाईल मुळे टीव्हीचा छंदही म्हणावा तसा राहिला नाही. आता टीव्हीचा नाद सुटला लोकांचा, कारण ते टीव्ही सगळा मोबाईलमध्ये जाऊन बसला. तुम्हाला मोबाईलवर पिक्चर बघता यायले, बातम्या बघता येईल, काही मोबाईलवर मिळायला लागलं. त्याच्यामुळं आता टीव्हीचा नाद कमी झाला. आता टीव्हीवरची बातमी खरी असेलच याचा भरवसा राहिला नाही आणि मोबाईलमुळे टीव्हीचा छंदही म्हणावा तसा राहिला नाही. आम्ही पाहिलेला तो सुवर्ण काळ आता जरी माजी आहे, आम्ही पाहिलेला तो सुवर्ण काळ आता जरी माजी आहे, पण अजूनही आमच्या मनात त्याची प्रत्येक आठवण ताजी आहे. या शेवटच्या ओळी कवितेच्या की आम्ही पाहिलेला तो सुवर्ण काळ आता जरी माजी आहे, म्हणजे भूतकाळ आहे, आता जरी माजी आहे, पण अजूनही आमच्या मनात त्याची प्रत्येक आठवण ताजी आहे. अजूनही आमच्या मनात त्यांची प्रत्येक आठवण ताजी आहे.
नमस्कार, धन्यवाद. कविता आवडली असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.